नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचे लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. बघा, आधी तटकरे मॅडम यांनी स्वतः ट्विट करून सांगितलं आहे की लाडक्या बहिणींसाठी बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मला लाभार्थी महिलांची जे बनावट लाभार्थी महिला आहेत बघा, बनावट कागदपत्रां ज्यांचा गैरप्रकार झालेला आहे, तर त्यांनी स्थानिक अंगणवाडी सेविकांच्या सजगतेमुळे अर्ज पडताळणीच्या वेळी सप्टेंबर महिन्यात निदर्शनास आला आहे. बघा, सप्टेंबर महिन्यात याबाबत चार ऑक्टोबर रोजी पोलिसात रीतसर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर बनावट अर्ज अर्जदारांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकही बघा सन्मान निधी वितरित केला झालेला नसून त्यांना सखोल चौकशी करून त्यांना आता पुढे हे करणार आहेत. बघा, तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, संपूर्ण जी माहिती आहे सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर बघू शकता तुम्ही की जसे जे बनावट प्रमाणपत्र आहे, अर्जदारांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकदाही सन्मान निधी वितरित झाला नसून सखोल चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. बघा, महिला व बालविकास विभाग अर्जदारांच्या छाननीबाबत अत्यंत सजगतेने असून कोणत्याही प्रकारची फसवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येत आहेत. तर बघा, बघू शकता की लाडकी बहीण योजनेअंतर्गत अशा ज्या फसवणूक केलेल्या आहेत त्यांनी I D वगैरे चेंज करून, आधार कार्ड क्रमांक चेंज करून, काही कागदपत्रांची फेरफार करून, तर त्यांच्यावर आता गुन्हा दाखल होत आहे आणि त्यांच्यावर कडक कारवाईचे आदेश शासनाने दिलेले आहेत. बघा, बालविकास विभागाकडून. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची राज्यभर खूप चर्चा आहे आणि या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या अर्जांची छाननी सुरू आहे. त्यामुळे अनेक महिलांच्या त्यांच्या खात्यावरील पैसे काढून घेतले जातील किंवा त्यांचा अर्ज बाद होईल अशी भीती व्यक्त आहे. दरम्यानच महिलांच्या खात्यात सातवा हप्ता जमा झाला आहे. तब्बल दोन पॉईंट एक्केचाळीस कोटी महिलांच्या खात्यात सातवा हप्ता जमा झालेला आहे आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी स्किप करू नका. अतिशय महत्त्वाचे नवीन आणि सर्वात मोठी गुड न्यूज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, त्यामुळे जास्तीत जास्त माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघू शकता ताईंनो, तर तुमचा एकवीसशे रुपयाचा निधी आहे तो अर्थसंकल्पानंतर कशा प्रकारे मांडण्यात येणार आहे, तर संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ थोडा बी अनस्किप न करा, कारण व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे आहे, लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज आहे. तर बघा, तर एकवीसशे रुपये तुमचे लाडक्या बहिणींचे तर अर्थसंकल्पात मांडण्यात येणार आहे एक दोन फेब्रुवारीला, परंतु आता अर्थसंकल्प मांडल्यानंतर दोन टप्प्यांमध्ये मांडणार आहेत आणि त्यामध्ये बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी रक्कम आहे ती रक्कम कशा प्रकारे हे होणार आहे बघा.
वाढवू असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी दिलेलं होतं. तर महायुतीच्या नेत्यांनी त्यांचं सरकार आल्यास महिलांच्या खात्यात बघा एकवीसशे रुपये देऊ असं आश्वासन दिलं होतं, परंतु त्यानुसार लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार असा प्रश्न विरोधकांकडून करण्यात येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्पनानंतर बघा त्याबाबतचा मोठा निर्णय होण्याची दाट शक्यता आणि लवकरच तुम्हाला जे खात्यामध्ये पैसे आहेत ते वितरित केले जाणार असल्याची बातमी. लाभार्थी महिलांना बघा योजनेचा जो जास्तीत जास्त लाभ आहे महिलांना देण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि साधारणपणे आम्हाला छत्तीसशे नव्वद कोटी रुपयाचा जो तरतूद आहे ती मिळालेली आहे आणि या विभागाकडून बघा प्राप्त झालेली आहे. महिलांच्या लाभ त्यातून वितरित होणार आहे. तर या महिन्याच्या लाभ त्यातून वितरित होणार आहे आणि फेब्रुवारी महिन्याची जी तारीख तयारीसुद्धा आम्ही मार्च महिन्यात करत आहोत बघा मार्च महिन्यात करत आहोत. त्यामुळे नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्या महिना महिन्यातही कुठेही खंड पडता कामा नये या पद्धतीने आम्ही उपाययोजना करत आहोत असंही आदिती तटकरे मॅडम म्हणाले आहेत. आणि हाताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी आणि सर्व माता बहिणींसाठी एकच रिक्वेस्ट असणार आहे की त्यांनी जास्तीत जास्त हा व्हिडिओ पूर्ण पोहोचवायचा आहे, माता बहिणींपर्यंत ताईंपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण पोहोचवायचा आहे. त्यामुळे जास्तीत जास्त बहिणींना एकच रिक्वेस्ट आहे की त्या तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त माता बहिणींना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बघा नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासाठी नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती घेऊन येत असतो. तर जास्तीत जास्त बहिणींना रिक्वेस्ट आहे की त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत पोहोचवा आणि या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.